क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत सोलापूर महानगरपालिका आयोजित शालेय शहरस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये आयडीयल इंग्लिश मीडियम स्कूलच्या एकोणीस वर्षांखालील मुलींनी घवघवीत यश संपादन केले. वेटलिफ्टिंग स्पर्धेत एकोणीस वर्षांखालील मुली चौसष्ट किलो खालील प्रथम क्रमांक श्रावणी प्रशांत मुळजे, तृतीय क्रमांक फाल्गुनी विनोद भोसले, एकाहत्तर किलो खालील द्वितीय क्रमांक अनुष्का सुनील पवार, तृतीय क्रमांक अक्षिता गोरख राठोड, शहात्तर किलो खालील प्रथम क्रमांक रोशनी रमेश राठोड, तृतीय क्रमांक कोमल सिद्धरामय्या हिरेमठ, एक्क्याऐंशी किलो खालील गटात द्वितीय क्रमांक अक्षरा नागेश मद्रासी, तृतीय क्रमांक योगीराज कानडे, सत्याऐंशी किलो खालील गटात द्वितीय क्रमांक साक्षी राजेश जाधव, सत्याऐंशी किलो वरील गटात द्वितीय क्रमांक अर्चना देवीलाल सुतार यांनी उत्कृष्ट खेळ करून यशस्वी कामगिरी बजावली. त्यांची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण, संतोष संगवे यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष सचिन चव्हाण, सचिवा ज्योती चव्हाण, मुख्याध्यापिका उर्मिला कटाप, नरगिस मॅडम तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.